चैतन्य अचानक सुभेदारांच्या घरी येऊन मी आणि साक्षी लवकरच साखरपुडा करणार आहोत असं सांगतो. त्याचा निर्णय ऐकून सगळेच विचारात पडतात. अर्जुनला चैतन्याची काळजी वाटू लागते. साक्षी त्याची फसवणूक करते हे आपण चैतन्याला कसं पटवून द्यायचं याबद्दल अर्जुन सायलीशी चर्चा करतो. यावर ती सांगते, आपण कुणाल संदर्भात आणखी पुरावे शोधून चैतन्याला सगळं खरं सांगूया. यानुसार ते दोघेही आणखी पुरावे शोधण्याचा निर्णय घेतात. चैतन्याला कोणीही कुटुंबीय नसल्याने सुभेदारांचा त्याला मोठा आधार असतो. यासाठी तो सगळ्या कुटुंबियांना साखरपुड्याला येण्याची विनंती करतो. चैतन्याच्या विनंतीला मान देऊन पूर्णा आजीसह संपूर्ण सुभेदार कुटुंबीय त्याला आशीर्वाद देण्यासाठी येतात. परंतु इतक्यात मागून अर्जुन सायलीची एंट्री होते. सगळे राग रुसवे विसरून लाडका मित्र साखरपुड्याला आल्याचं पाहून चैतन्याला भरून येतं. तो अर्जुन सायलीला भेटायला जातो. यावर हे दोघं चैतन्याला घेऊन एका खोलीत जातात आणि कुणाल संदर्भातील सगळे पुरावे चैतन्याला दाखवतात. पुरावे पाहून चैतन्य थक्क होतो. त्याला पुढे काय बोलावं हे सुचत नसतं. आपण खूप मोठी चूक केल्याचं त्याला जाणवतं. मी हा साखरपुडा मोडतोय असं सांगून चैतन्य साक्षीला जाब विचारायला जातो, पण तेवढ्यात सायली त्याला अडवते. आजवर साक्षीने तिच्या सोयीनुसार तुमचा वापर केला, आता आपण एकत्र येऊन तिला धडा शिकूया असं सायली चैतन्याला सांगते. तिघे मिळून हात मिळवणी करत असल्याचं मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. आता चैतन्य आणि अर्जुन सायली मधुभाऊंना तुरुंगातून केव्हा सोडवणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. माहिती आवडली तर एक लाईक करा आणि बघत रहा Marathi Review.